उपस्थित अ, सगळे मान्यवर, अ, आज जयंतीनिमित्त आपण सगळ्यांनी अ, आमंत्रण आवर्जून दिलं, त्याचं मी मान राखून दादांच्या वतीने आपल्याला भेटायला आलो आहे. आपल्या कार्यक्रमाला उपस्थित असलेले सचिन वाघमारेजी, माणिकजी पौड, दत्ताभाऊ, नाना कांबळे, श्यामभाऊ, उमेश काळे, अर्चनाताई गायकवाड, उषाताई कांबळे, जयश्रीताई गौड आणि रोहिणीताई कसबे व ह्या सगळे कार्यकर्ते आपल्या कार्यक्रमाला उपस्थित आहेत. मी त्यांचे मनापासून आभार मानतो आणि शुभेच्छा देतो. आपल्या दादांना गेले पंधरा ते वीस वर्ष ह्या मतदारसंघाने दादांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहिलेत. त्याच्यात आर पी आय गटाचा मोलाचा वाटा आहे. बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या निमित्ताने मी खासदार शिवाजी आढळराव पाटील व आमच्या संपूर्ण कुटुंबाच्या वतीने आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर्वांना सर्वप्रथम क्रांतिकारी जय भीम. आज महामानव विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती आमच्या रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया पश्चिम महाराष्ट्राचे व्यापारी आघाडीचे अध्यक्ष माणिकराव पोळ यांनी या ठिकाणी मोशी शहरामध्ये ही जयंती आयोजित केली होती आणि त्या जयंतीला आपले माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांचे चिरंजीव या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांनी सुद्धा या ठिकाणाहून शुभेच्छा दिलेल्या आहेत. खरोखर मी आज सर्व देशवासियाला रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया केंद्रीय मंत्री रामदासजी आठवले साहेब यांच्या माध्यमातून सर्वांना जयंती दिनाच्या निमित्ताने हार्दिक अशा शुभेच्छा देतो. धन्यवाद.
विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एकशे तेहतीसाव्या जयंती उत्सव समितीच्या अनुषंगाने सन्माननीय आदरणीय युवा नेतृत्व अपूर्व दादा शिवाजीराव आढळराव पाटील यांचं देखील आमच्या जयंती उत्सवाला आगमन झालं. त्यांचे जयंती उत्सव समितीच्या वतीनं सहर्ष स्वागत व त्यांचं आभार मानतो व सचिनजी वाघमारे साहेब यांचं देखील जयंती उत्सव समितीच्या वतीनं आभार मानतो.
एकशे तेहतीसाव्या जयंतीनिमित्त या ठिकाणी आलेले शिरूर लोकसभेचे युवा नेते माननीय अपूर्वदादा शिवाजीदादा आढळराव पाटील यांचं मी सर्वप्रथम हार्दिक स्वागत करतो. तसेच या ठिकाणी आर पी आयचे <clears throat> राज्य उपाध्यक्ष माननीय सचिनजी वाघमारे साहेब, तसेच आर पी आयचे युवा नेते आमचे मित्र माणिकजी पौळ साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी सुंदर असा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीचा निमित्त कार्यक्रम घेण्यात आला. तसेच या ठिकाणी सर्व लोक <clears throat> आमच्या शब्दाला मान देऊन सर्वजण आल्याबद्दल त्यांचं आमच्या सर्वांच्या वतीनं आभार मानतो. धन्यवाद.